शांतीदूत महाविहार गोंडखैरी तपोभूमी, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथे 13 जानेवारी 2025 रोजी पौष पौर्णिमा निमित्त भिक्खू संघाच्या देशनेचा लाभ उपासक व उपासिका यांना मिळाला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. रघुनाथ जोडापे परिसरातील शांतीदूत महाविहार गोंडखैरी येथे दरवर्षी विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. येथील महाविहारात श्रामणेर शिबिर, बाल बालिकांचे मार्गदर्शन केले जाते. उपासक व उपासिका यांचे धम्म शिबिर घेण्यात येते. या ध्यान साधना, मनाची एकाग्रता व जीवन जगण्यासाठी काय करावे अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन व प्रशिक्षण भिक्खू संघ व मान्यवरांच्या हस्ते दिल्या जाते. इंग्रजी वर्षाच्या जानेवारी या पहिल्या महिन्यात पौष पौर्णिमेच्या निमित्ताने सकाळपासून या महाविहारात विविध धम्मविधी घेण्यात आल्या. यावेळी भिक्खू संघाचे भोजनदान झाले. त्यानंतर भिक्खू संघ व उपासक व उपासिकेची बुद्ध वंदना घेऊन भोजनदानाची आशीर्वाद गाथा झाली. उपासक व उपासिकेच्या भोजनानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. धम्म सभागृहात बुद्ध विहाराचे भिक्षू कौंडिण्य महाथेरो यांनी उपासक व उपासिकेला धम्मदेसना देत बुद्ध पूजा, बुद्ध वंदना, सुत्तपठन व धम्म गाथा घेत सर्वांना आशीर्वाद गाथेचा लाभ दिला. धम्म सभागृहात शांतीदूत महाविहार गोंडखैरी तपोभूमी येथील कार्यवाहक भिक्षू कौंडिण्य महाथेरो यांच्यासह भदंत धम्मपंथ थेरो, भदंत धम्मप्रिय, भदंत धम्मरस व श्रामणेर उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Abrahmacariya veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Vikālabhojanā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Naccagītavādita vīsukadassana mālāgandhavilepana dhāraṇamaṇḍana veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Uccāsayanā mahāsayanā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
आणि या दुसऱ्या पौर्णिमेला, आजच्या पौर्णिमेला राजा बिंबिसाराने आपलं स्वतःचं कर्तव्य तर केलं. जेव्हा माणसाला आपण संतुष्ट, आपण सुखी, आपण समाधानी, आनंदी आहोत असं वाटतंय, तेव्हा इतरांना पण आपण दिलं पाहिजे असं वाटतं. हा मला जो लाभ झाला, हा धम्माचा मला लाभ झाला आणि हा मला लाभ इतरांना पण घडू दे, इतरांना पण या धम्माचा लाभ व्हायला पाहिजे. यासाठी राजा बिंबिसाराने 1,20,000 लोकांना भोजनदान दिलं आणि बुद्धांचं अनुयायित्व स्वीकारलं. बुद्धांचे उपासक झाले 1,20,000 लोक. एवढं मोठं त्यांनी राजा बिंबिसाराने एवढं मोठं योगदान दिलं धम्मासाठी.
लोकांच्या कल्याणासाठी. आज ही पौर्णिमा आहे. या दिवशी राजा बिंबिसाराने 1,20,000 अनुयायांना बुद्धांचं अनुयायित्व स्वीकारलं आणि त्यांना भोजनदान देऊन आपला धर्म त्यांनी स्वीकारला. बुद्धाची शिकवण ग्रहण केली, बुद्धांचे उपासक झाले. एवढं मोठं राजा बिंबिसाराने केलं. जेव्हा राजा बिंबिसारा चालवते लाखो लोक त्यांनी बुद्धाच्या चरणी नतमस्तक केले, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची आठवण होते. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा लाखो अनुयायांना बुद्ध नसताना बुद्धांच्या विचारांना मांडण्यासाठी, बुद्धांचे अस्तित्व कायम राहण्यासाठी, बुद्धांचा मार्ग आपल्याला श्रेष्ठ आहे, या मार्गाशिवाय पर्याय नाही. तर तीन रत्नांचे शरण बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्ध धर्म संघाला शरण गेले.